नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब कराल तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार, कोण्या पिकासाठी मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार आणि त्या जिल्ह्यामध्ये कधीपासून पीक विम्याचं वाटप होणार, या संदर्भात उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली राज्यातल्या बत्तीस जिल्ह्याचा अपडेट आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं सगळ्यात महत्त्वाचा अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, या यामध्ये आपण पहिला जिल्हा बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या बहुतांश शेतकऱ्यांना तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार नाही, परंतु जवळपास दोन तालुक्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. कारण की त्या दोन तालुक्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर आता अठ्ठ्याऐंशी ते नव्वद कोटीचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे आणि पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाचं कॅल्क्युलेशनचं काम, पीक विमा किती द्यायचा काय नाही ते सगळं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. दुसरा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे आणि कॅल्क्युलेशनचं काम विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. कारण की जालना जिल्हा जालना जिल्ह्यातल्या संपूर्ण तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. यील्ड बेसचा ज्याला आपण म्हणतो, याचबरोबर पीक कापणी अहवाल, पीक काढणी अहवाल हे संपूर्ण सध्या याचं काम सुरू आहे आणि लवकरच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाला सुरुवात होईल. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. मित्रांनो, सर्वात जास्त नुकसानग्रस्त झालेला जिल्हा परभणी आणि सर्वात जास्त नुकसान पीक विम्याची भरपाई प्राप्त झालेला जिल्हा, एकूण चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपयाची विमा भरपाई परभणी जिल्ह्याला मंजूर झालेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त अजूनही विमा भरपाई परभणी जिल्ह्याला पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून मिळण्याची शक्यता जास्त आहे. सध्या काढणी पश्चात नुकसानीसाठी सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख रुपये नुकसान भरपाई पीक विम्याची मंजूर झालेली आहे आणि आणखीनही याच्यामध्ये भरपूर निधीच्या निधी वाढ होण्याची शक्यता आहे आणि कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे परभणीमध्ये. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातला विचार केला तर नांदेड जिल्ह्यातल्या सोळाही तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे आणि कॅल्क्युलेशनचं काम सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाचा मार्ग सध्या मोकळा झालेला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर जवळपास पंच्याहत्तर टक्के पीक विमा जवळपास पन्नास कोटीपर्यंत शेतकऱ्यांना मिळू शकतो, कारण की काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झालेला आहे, काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा मंजूर झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. मित्रांनो आता पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर आतापर्यंत तीनशे सोळा कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाट जे काही कॅल्क्युलेशनचं काम आहे सध्या ते विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू आहे, परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सध्या पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाचं सध्या जे काही कॅल्क्युलेशनचं काम आहे ते सध्या सुरू आहे आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती काढणी पश्चात आणि पीक कापणीचे जे काही अहवाल आले होते त्याच्या वाटपाचं काम सध्या सुरू आहे. आणि पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सत्याहत्तर कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे आता पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाची, परंतु अकोला जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाचं सध्या काम सुरू नाही, परंतु कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे. म्हणजे कोण्या शेतकऱ्यांना पीक विमा पंच्याहत्तर टक्के द्यायचा, कोण्या पिकासाठी द्यायचा, याचं काम सध्या कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये आतापर्यंत बत्तीस कोटी सेहेचाळीस लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाचं सॉरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे आणि वाशिममध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्हा, यवतमाळमध्ये आतापर्यंत एकशे बावन्न कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे. यील्ड बेस ज्याला आपण म्हणतो पीक कापणी, पीक काढणी अहवाल, ते सध्या विमा कंप विमा कंपनीच्या माध्यमातून आता कृषी विभागाला दाखल लवकरच होतील. पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्ध्यामध्ये सुद्धा आतापर्यंत एकशे सोळा कोटी पंधरा लाखाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि यील्ड बेसमध्ये का सध्या काढणी पश्चात नुकसानीसाठी आतापर्यंत एकाहत्तर लाख रुपये मंजूर झाले आहेत आणि अजूनही कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. या रकमेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा कॅल्क्युलेशनचं काम सध्या सध्या सुरू आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा आतापर्यंत एकशे एक्केचाळीस कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोनशे ऐंशी कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे. या याचबरोबर भंडारा असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, पुणे असेल, सांगली असेल, याचबरोबर कोल्हापूर, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, याचबरोबर रत्नागिरी, पालघर, सिंधुदुर्ग, ठाणे, जळगाव या सर्व जिल्ह्यामध्ये सध्या जे काही आहे सध्या पंचवीस टक्के अग्रिम असेल, वैयक्तिक क्लेमचा असेल ते पीक विमा वाटप सुरू आहे. परंतु ज सध्या जे काही शेतकरी म्हणतात की दादा आमचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के जसं की पीक विमा कंपनीच्या भाषेमध्ये म्हणलं तर यील्ड बेस च्या कॅल्क्युलेशनचं काम प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे. काही जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण झालेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये राज्य सरकारचं दुसऱ्या टप्प्यातलं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना मिळालेले मिळाल्यावरच उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होईल. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये विविध कंपन्यांच्या माध्यमातून विविध जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या जे काही कॅल्क्युलेशन आहे ते सध्या सुरू आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर होईल तो पीक विमा मंजूर झाल्यावर त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल आणि विमा कंपन्यांच्या विमा कंपन्याला राज्य सरकारचा दुसरा राज्य हिस्सा अनुदान व दुसरा टप्पा विमा कंपन्याला राज्य सरकारच्या माध्यमातून भेटल्यावरच त्या पीक विम्याचं वाटप होईल अशी एक माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.